sharad pawar साहेबांचा इतिहास पाहता ते जे बोलतात की काल ते बोलले दिलीप वळसे पाटलांना पाडा पाडा पाडा, याचा अर्थ पवार साहेबांच्या हिशोबाने काय दिलीप वळसे पाटलांना निवडून आणा आणा असा होतो का?
असं असेल तर फार उत्तम.
ते इतके तुम्हाला गद्दार वगैरे शब्द बोलले, त्याबाबत तुमचं मत काय बा? तुम्ही त्याचं उत्तर काय द्याल?
तर त्याचं उत्तर मी सांगितलं ना, ही काय व्यक्तिगत केलेली कुठली कृती नाही आहे. पक्षाच्या बैठकीमध्ये सार्वजनिकरित्या झालेला हा निर्णय आहे आणि त्या निर्णयाच्या बरोबर मी पक्षाच्या अन्य आमदारांबरोबर, नेत्यांच्या बरोबर राहिलेलो आहे आणि त्यामुळं हा विषय मला तितकासा महत्त्वाचा वाटत नाही. आम्ही एकत्रितपणाने निर्णय घेतलाय, पक्षाने एकत्र निर्णय घेतलाय, एवढाच त्याचा अर्थ आहे.
तुम्ही अं, एवढी टीका होऊनही त्यावरती काही बोलत नाही आहात, काय सांगाल? किंवा गद्दार हा शब्द वापरला, त्यावर बोलत नाही आहात, काय सांगाल?
नाही, मी गद्दारी जर केलीच नाही तर त्याच्याबद्दल काय बोलायचं? मी काय सांगितलं की हा पक्षाचा एकत्रित निर्णय आहे, त्या निर्णयाच्या बरोबर मी आहे, त्यामुळे इथं गद्दारीचा प्रश्न येतो कुठं?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.